सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे साचलेले पाणी तसेच पडलेल्या खड्ड्यांमुळे महापालिका प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे व साचलेल्या पाण्याचा निचरा करावा, तसेच साचलेल्या पाण्यामुळे रोगराई पसरू नये याची खबरदारी घ्यावी. यासाठी आज इम्रान शेख यांच्याकडून सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेला निवेदन देण्यात आले.
नमस्कार, मी इम्रान शेख. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत ठिकठिकाणी पावसामुळं साठलेल्या पाणीमुळं लोकांना याय जायला त्रास होत आहे. लोकांना आजार पडू शकत आहेत. यासाठी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माननीय आयुक्त साहेब सत्यम गांधी साहेब यांना विनंती आहे की ह्या संदर्भाकडे लक्ष द्यावं आणि ह्याची लवकरात लवकर काय असेल ते कामं करून घ्यावी अशी नम्र विनंती आहे साहेबांशी. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेला आज पत्राद्वारे आम्ही निवेदन दिलेलं आहे. या पत्राची दखल घेऊन लवकरात लवकर काम करावं अशी नम्र विनंती आहे.